गाड्या सुटल्याचे विभाग या मैदानातला एक सुटला आणि एक चा राणा संग्राम चालू आला कोण होणार पात्र सगळ्यांचा आदत पडतोय अड्याला भाद पोहोचतय आणि त्याच्या पड्याला म्हातारा पोहोचत अतिशय सुंदर अशी लढ्यात पड्या तात्या आणि अड्या शिल्पा तात्या की शिल्पा अतिशया सुंदर वय झालंय परंतु अंगात अजून तीच रग आणि ती वळवा सेमी दोन वळवा से दोन वळवा गाड्या सुटल्या, सुटल्या सेमी भारल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये लढ्यात चालू आहे कशी लढत जिगरबाज बैलाय आणि त्यावरती बसताना मादानी जोक आहे लढत चालू आहे अटी लढत आहे सुरज बा सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली म्हाताऱ्यावरण अतिशय सुंदर वयाड्या म्हातार परंतु अंगात रेग आणि धमक आहे असा हा फाळूडेवर शहापूरचा बरोबर शहापूरकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव सरपंच मैदाला माने आणि गणेश माने चरेगावकरांचा उजवीला पाला पंचेचाळीस अकरा स्वामी आणि डावीला पाला स्वर्गीय रणजित सर निंबाळकर तावडी फलटॉन आणि समाजसेवक संतोष शेठ ठाणे विठावा यांचा साई पळाला साई आणि स्वामीजी सुंदर अशी गाडी पावली भाऊ ड्रायव्हर शहापूरकरांनी गाडी फायनलला पात्र वळा सेमी तीन वळा आपला माणूस कॅमेरा म्हणून टिकल गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या सेमी या मैदानातला तीन सुटला हिंद केसरी कडा वाटचाल जुना बैल पोळा मैदान वाळ शिरस्करांचा भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला सेमी तीन बसोय कोण होणार फायनल पात्र अतिशय सुंदर असेल लक्ष्य आल राजा आणि गाडी आली रे आहा। आहा। वाचला थोडक्यात आता बैलान बरोबर मागणं शिंग घातलं होत पडला म्हणून वाचला सेमी भानाल तीन चाण खा सेमी भानाल तीन चाणिका ला तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी पैलवान विराज नाना साहेब पिसे पडारवाडी शिरवा या गाडीचा एक नंबर आला विजय गाडी मालकाचा दादा ढवळकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पाळाली उजवी पैलवान विराज नानासाहेब पिसे पडारवाडी विजय कबुले शिरवळकरांचा फोर बाय फोर गजा आणि डावीला पळाला कुमारी वैष्णवी मोहन मधने एम एम ग्रुप पेठ पेटकरांचा राजा सुंदर अशी गाडी आणि राजा आणि गजाची दादा ड्रायव्हर ढवळकर आणि गाडी फायनलला पात्र वळा या मैदानातील चार वळा चार मध्ये एकला स्वयं हनुमान प्रसन्न रणविजय महादेव वाघमोडे तिरवंडी दोलाई गावदेव प्रसन्न सारांश जय शेलार आरवडी तिला संता गजानन महाराज बुलढाणा एक्सप्रेस सुंदर चारा साहिल प्रतिष्ठान द्वारले नंदनी अग्रो फार्म मधुबन ग्रुप शाला चारा आई प्रसन्न दत्त ग्रुप प्रतिष्ठान ऐरोडे गाड्या सुटल्या ओ गाड्या सुटल्या गाड्यावर लक्ष द्या सेमीफायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये सुंदर अशी चालू आहे कोण होणार फायनल साडी पात्र लढत लढत आणि लढत पहायला मिळतोय सेमीफायनल या मैदानातला चार मिळतोय अड्याल भाद पळतय पड्याल तर शेवटच्या क्षणाला नागाने फणा काढला हो येऊ द्या गाड येऊ द्या आणि लक्षात घ्या हो आसूड मारणारे या ठिकाणी माणसांचं पाय बघून आसूड मारा तोंडावरती आपण आसूड मारलाय तोंडावरती वन उठलाय डोळ्यावरती लागले रगा द्यायला लागले बघा हसून मारताना पायात आपण वापर करा सेमी भानाल चार चा खा सेमी भानाल चार चा क्रमांक आठ वर धावलेली गाडी असं वागू नका गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या सेमी भानाल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये लढा चालू आहे भव्य आणि दिव्याचा हिंद केसरी जुना बाय पोळा मैदानात आणि या मैदानातला सेमी पाच पळतोय सुंदर अशा गाड्या पाहतायत सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी आहे मागल्या सलग चार मैदानाचा एक नंबर चाल खरी आणि आजच्या या मैदानात फायनल साठी पात्र चला चला मागा चला सहा मागा, सहावाळा मागा सेमी फायनल सहावाळा चला मैदान मोकळ करा आणि गाड्या सोडून येणार बाहेर न या बापू वळवा सहा सेमी फायनल पाच चा आणि खा सेमी फायनल पाच चा निकाला गाडी ही बाबू शेठ माने घरणी की ओगलेवाडी या गाडीचा एक नंबरला गाडी मालकाचा हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पाळली डावीला पाला सलग चार मैदानाचा एक नंबरचा मानकरी आज सुद्धा फायनल पात्र झाला आता बाबू शेठ माने घरणिकी बाळासाहेब माने घरणी की एम जे ज्वेलर्स मैसूरकरांचा राजा पाळाला आणि त्याच्याबरोबर उजीला पाळा संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी होगलेवाडी करांचा तेजाबाई पाळा सुंदर गाडी अच्छु ड्रायव्हर रेटे कराणी गाडी फायनल साठी पात्र वडा सेमी फायनल सहा वडा सहा मध्ये एकला तलेश्वर प्रसन्न आयशा नेवरी मुंबई डोला सेवागिरी प्रसन्न दीपक निगडे नेर तीला कुमारी निधी भास्कर पणवे चार सिद्धनाथ प्रसन्न सई राहुल पांढरे चिखली पाच ला चिमण्या ग्रुप वेळापूर सहा ला ज्ञानेश्वर आठ ला भिरवा प्रसन्न सोनबावाडी गोरडवाडी आणि नऊ ला आराध्या इंटरप्राइजेस निडर हा सेमीफायनल या मैदानातला धन्यवाद गाड्या सेमीफायनल या मैदानातला सहा असुला आणि सहाचा रणसंग्राम चालू झाला कोण होणार फायनल साडी पात्र दोन गाड्याच्या दोन गाड्या बाद झाल्या मधल्या एकूण सात गाड्या पाहताय सात गाड्या मध्ये लढ्यात कोण होणार फायनल साडी पात्र वाटचाल हिंद केसरी किड अतिशया सुंदर अशी गाडी बळते बघा आपल्या अतिशया सुंदर आणि बन चिरवाद सेमी फायनल सहाचा आणि खा आणि गाड्या सुटल्या आणि नऊ वर्ष पक्ष अष्ट्यात्तर अष्ट्या या मात्र आणि सात मध्ये लढा आली गाड्याला सातारा एक्सप्रेस मधी पिवळा वादळ बाका बकासूर त्याच्या लक्ष्मण लक्ष्मणराव मधी आणि गाणी सुंदर अशी लढा चलोय कोण होतोय फायनल साडी पात्र अतिशय सुंदर बक्या भाई गाड्या सुटल्या सेमी फायनल या मैदानातला आठ सुटला मधन एक जण बाहेर गेला आहे आहे कोण होणार फायनल सुंदर अशा गाड्या आणि सुंदर गाड्या मध्ये सुंदर अशी लढत अतिशय सुंदर गाडी बोलते मोठ्या मैदानाचा मोठा बादशाह अतिशया सुंदर होय काय गरज आहे का पुढण मैदान बघायची सुटला आणि नऊ मध्ये लढा चालू आले हे गाडी बाद आले नऊ गाड्या पाहतात आणि नऊ गाड्या मध्ये महासंग्राम चालू आहे कोण होणार फायनल साडी पात्र लढत चलय सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्या सुंदर अशी लडत अड्याल रायफल पड्याल ककेल तिकड मथूर आणि अड्याल तिकड फुंगा अतिशय सुंदर माणस माणस नाही तू बैलाला कळतय माणसानं कळत नाही काय झालं माणसामुळे डोळ्यानं आपण बघितलं असं करू नकार राव कॅमेऱ्याकडं निकाल गेला कॅमेऱ्याकडे निकाल गेला कॅमेराचा आधार घेऊन सेमी मी नऊचा निकाल दिला जाईल आम्ही सांगायचं काम करत असतो परंतु प्रेक्षक काय ऐकत नाही या फायनलच्या बैलगाडी या ओ इकडे चला फायनल पात्र बैलगाडी मालक चला पहिल्या सीमेतले बैलगाडी मालक शुभाचा मांगरे विंग कर चला या इकडं दुसऱ्या सीमेतले बैलगाडी मालक विशाल माने चरेगावकर या इकडं तिसऱ्या सीमेतले बैलगाडी मालक विराजन साहेब पिसे कर

महातारवायात या ठिकाणी वेळ डावणीला झाला आणि बालक या ठिकाणी करोड कुटी होऊन या ठिकाणी जास्त श्रीमंत झाला असे या ठिकाणी बाळासाहेब माने हरणी दिला